shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. एकोणतीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी आलेली आहे या नवीन वर्षातली पहिली संकष्टी चतुर्थी. तर बघा, ही नवीन वर्षात आलेली संकष्टी चतुर्थी सोमवारी आलेली आहे आणि सोमवारचा दिवस भगवान शिवशंकरांना समर्पित असतो आणि भगवान शिवशंकरांचे पुत्र गणेश यांची ही संकष्टी चतुर्थी. हे दोन्हीही योग जुळून आल्यामुळे या दिवसाला अनन्यसाधारण असं महत्त्व प्राप्त झालेलं आहे. या दिवशी आपल्याला भगवान शिवशंकर अर्थात महादेव आणि गणपती बाप्पा दोघांचीही विधिवत पूजा करायची आहे आणि घरामध्ये काही विशेष उपाय करायचे आहेत. तर असाच एक उपाय एकोणतीस जानेवारी रोजी आलेल्या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी तुम्हाला करायचा आहे. या उपायामध्ये गणपती बाप्पा जवळची ही एक वस्तू तुम्हाला जवळ ठेवायची आहे. ही वस्तू जवळ ठेवल्याने पैशांविषयीच्या सर्व अडचणी दूर होतील आणि तुमचं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होईल. एवढा हा प्रभावी उपाय आहे. हा उपाय कशा प्रकारे करायचा आहे, ही वस्तू कोणती आहे, नंतर त्या वस्तूचं काय करायचे, ही संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणपती तत्व हे जागृत अवस्थेमध्ये पृथ्वी तलावरती असतं. त्यामुळे जेवढे सेवा व उपाय या दिवशी तुम्ही कराल त्याचं तुम्हाला शीघ्र फळ मिळतं. जर घरामध्ये वारंवार पैशाच्या अडचणी येत असेल, घरामध्ये गरिबी असेल, आर्थिक चणचण राहत असेल तर हा उपाय तुम्ही नक्की करून बघा. यामुळे तुमच्या घरामध्ये अखंड लक्ष्मीची कृपा प्राप्त होईल आणि पैशांची आवक देखील वाढेल. हा जो उपाय आहे तो तुम्हाला संकष्टी चतुर्थीच्या दिवशी सकाळपासून संध्याकाळपर्यंत कधीही करता येईल. तुमच्या वेळेनुसार तुम्ही हा उपाय करा. हा उपाय तुम्ही घरामध्येही करू शकता किंवा जर तुमच्या जवळपास एखादं गणपती बाप्पांचं मंदिर असेल तर तिथे जाऊन तुम्ही हा उपाय करू शकता. बघा, घरापेक्षा कितीतरी जास्त पटीने मंदिरांमध्ये पावित्र्य हे जास्त असतं आणि तिथे केलेली सेवा ही लवकर फलित होते. पण अगदीच प्रत्येकाला मंदिरामध्ये जाऊन सेवा करणं शक्य होत नाही, त्यांनी घरीही सेवा केली तरीही चालेल. तर पहा, ही नवीन वर्षामध्ये आलेली पहिली संकष्टी चतुर्थी आहे आणि या शुभयोगावरती जर तुम्ही हा उपाय केला तर तुम्हाला त्याचं निश्चितपणे शुभ फळच मिळणार आहे. आणि सांगितल्याप्रमाणे जर तुम्ही हा घरी उपाय करणार असाल तर आपल्या प्रत्येकाच्या देवघरामध्ये गणपती बाप्पांचा फोटो किंवा मूर्तीही असतेच. तर हा उपाय करण्यापूर्वी तुम्हाला संकष्टीच्या दिवशी सगळ्यात आधी तुम्हाला देवपूजा करून घ्यायची आहे. आता देवपूजा करत असताना गणपती बाप्पांचा फोटो असेल तर फोटोला स्वच्छ पुसून घ्यायचं, मूर्ती असेल तर मूर्तीवरती अभिषेक करायचा, विधिवत बाप्पांच्या मूर्तीचं पूजन करायचं आहे, ज्यामध्ये बाप्पांना एकवीस दुर्वांची एक जोडी अर्पण करायची आहे, लाल रंगाचं जास्वंदाचं फूल अर्पण करायचं, गूळ खोबऱ्याचा नैवेद्य अर्पण करायचा आणि यासोबतच तुम्ही मोदकसुद्धा या दिवशी बाप्पांना अर्पण करू शकता. धूप दीप लावायचा आहे, गणपती बाप्पांची आपल्याला आरती करायची आहे. त्यानंतर आपल्याला हा उपाय करायचा आहे. बघा, हा उपाय करण्यासाठी आपल्याला एक दहा रुपयाची नोट लागणार आहे आणि यासोबतच एक रुपयाचं नाणं घ्यायचं आहे, म्हणजेच टोटल आपल्याला अकरा रुपये घ्यायचे आहेत.
हे अकरा रुपये घेतल्यानंतर आपल्याला आपल्या उजव्या हातामध्ये हे अकरा रुपये पकडायचे आहेत. बघा, हे अकरा रुपये हातामध्ये घेतल्यानंतर यावरती आपल्याला काही सेवा करायची आहेत. आता sankashtichaturthi आहे म्हणून आपल्याला बाप्पांची सेवा करायची आहे. तर जे नित्यसेवा स्तोत्र मंत्र या पोथीमध्ये दिलेले मंत्र आहेत या मंत्राचं आपल्याला पठण करायचं आहे, ही सेवा करायची आहे. तर सगळ्यात पहिली जी सेवा या अकरा रुपयांवरती करायची आहे ती म्हणजे अथर्वशीर्षाची. आपल्याला अथर्वशीर्ष तीन वेळा पठण करायचं आहे. तीन वेळा अथर्वशीर्षाचं पठण करून झाल्यानंतर एक वेळा आपल्याला संकटनाशक स्तोत्राचं पठण करायचं आहे. आणि यासोबतच जपमाळ हातामध्ये घेऊन एकशे आठ वेळा तुम्हाला ओम विघ्नहर्ताय नमः या बाप्पांच्या अतिशय प्रभावशाली मंत्राचा जप करायचा आहे. अथर्वशीर्षाचं पठण करत असताना अथर्वशीर्ष फलश्रुतीसहित तुम्हाला पठण करायचं आहे. बघा, तुमच्याकडे केंद्रातील नित्यसेवा स्तोत्रमंत्र ही पोथी असेल तर त्यामध्ये अथर्वशीर्ष दिलेलं आहे, त्यानुसार तुम्हाला ते पठण करायचं आहे किंवा तुम्ही यूट्यूबवरती लावून देऊ शकता, श्रवण केलं तरीही चालेल. आणि त्याच पोथीमध्ये बाप्पांचं संकटनाशक स्तोत्रसुद्धा दिलेलं आहे. तर ही बाप्पांची अतिशय उच्च कोटीची सेवा आहे जी आपल्याला ह्या अकरा रुपयांवरती करायची आहे आणि या पैशांना आपल्याला अभिमंत्रित करायचं आहे. त्यानंतर हे अभिमंत्रित केलेले अकरा रुपये तुम्हाला बाप्पांच्या मूर्तीसमोर ठेवायचे आहे. हे पैसे तिथे ठेवत असताना तुमच्या सर्व अडचणी ज्या आहेत त्या बाप्पांना बोलून दाखवायच्या आहेत, त्या समस्यांमधून बाहेर पडण्यासाठी मार्ग दाखवावा ही विनंती करायची आहे. आता हे अकरा रुपये आपण अर्पण केल्यानंतर संपूर्ण दिवस म्हणजे सोमवारी sankashtichaturthi आहे, दिवसभर आपल्याला ते अकरा रुपये बाप्पांच्या मूर्तीसमोरच ठेवायचे आहेत. दुसऱ्या दिवशी मंगळवार आहे. मंगळवारी सकाळी लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर आंघोळ वगैरे करून घ्यायची आणि त्यानंतर तुम्ही जिथे बाप्पांची मूर्ती ठेवलेली होती, जिथे तुम्ही हा उपाय केला होता तिथून ते अकरा रुपये तुम्हाला उचलायचे आहेत. त्यानंतर तुमच्या देवघरातील देवांची पूजा वगैरे करून घ्यायची आणि या अकरा रुपयांमधील एक रुपया जो आहे तो तुम्हाला तुमच्या पर्समध्ये ठेवायचा आहे. तुमच्या मिस्टरांच्या पॉकेटमध्ये सुद्धा तुम्ही हा एक रुपया ठेवू शकता. आता हा एक रुपया पर्समध्ये ठेवल्यानंतर त्याला आपल्याला अजिबात खर्च करायचा नाही. यावरती आपण लक्ष्मी प्राप्तीची सेवा केलेली आहे. पर्समध्ये अशा कप्प्यामध्ये ठेवा जिथे वारंवार स्पर्श होणार नाही. एखादा चोर कप्पा असेल तर तिथे तुम्ही हा एक रुपया ठेवून देऊ शकता. हा एक रुपया तुमच्या पर्समध्ये राहिला तर पैशांच्या सर्व अडचणी तुमच्या दूर होतील. तुमचं पॉकेट जे आहे ते पैशांनी भरलेलं राहील. तुमच्याकडून पैसा जास्त खर्च होणार नाही, अनावश्यक खर्च तुमच्याकडून होणार नाही. बऱ्याचदा असं होतं ना की आपल्याकडे हजार रुपये असतात आणि आपण ते सगळे एकदाच खर्च करून टाकतो आणि आपल्या पर्समध्ये काहीही उरत नाही. ह्या ज्या अडचणी आहेत, ह्या ज्या समस्या आहेत त्या दूर होतील अशी ही प्रभावी सेवा आहे. थोडक्यात लक्ष्मी जी आहे ती तुमच्याकडे स्थिर राहण्यासाठी मदत होईल म्हणूनच आपल्याला हा उपाय करायचा आहे. बघा, उरलेले दहा रुपये जे आहेत आता त्याचं काय करायचं आहे.
तर बघा, दुसऱ्या दिवशी म्हणजेच मंगळवारी आपण एक रुपया आपल्या पर्समध्ये ठेवल्यानंतर ही दहा रुपयाची नोट घ्यायची आणि जवळच असलेल्या बाप्पांच्या मंदिरामध्ये जायचं आहे. तिथे गेल्यानंतर आपल्याला एखाद्या गरजू व्यक्तीला ही दहा रुपयाची नोट जी आहे ती दान करायची आहे किंवा तुम्ही दानपेटीमध्ये सुद्धा ही दहा रुपयाची नोट दान करू शकता. असा हा उपाय तुम्हाला उद्याच्या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी करायचा आहे. या उपायामुळे गणपती बाप्पांचे आशीर्वाद तुम्हाला लाभतील, तुमच्या शारीरिक, मानसिक तसेच आर्थिक समस्या संपूर्णपणे नष्ट होतील. असा हा उपाय एकोणतीस जानेवारीला तुम्हाला करायचा आहे. shreeswamisamarth.